ज्यावेळेस मारवाडी समाज मारवाड्या प्रांतातून असताना काही नसताना कोट्याधीश झाला. का झाला? कारण डाके तर टाकलीच नसेल. कारण त्यांची मेहनत करण्याची पद्धत, त्यांचं नियोजन, त्यांचं प्लॅनिंग, त्यांचं व्यवस्थापन म्हणून आज आर्थिक सक्षम. की 16व्या शतकामध्ये आज आपल्या देशाला भारत हा सोन्याची चिडिया म्हणत होते. 1820 पर्यंत 23% वाटा उत्पन्नाचा जगाच्या पाठीवर भारताचा होता आणि भारताचा एवढं 23% उत्पादन होतं हे. आणि 23% उत्पादन असताना जगामध्ये भारत हा श्रीमंत देश म्हणून होता आणि आपली संस्कृती ही कृषी संस्कृती होती आणि प्रत्येक गाव आर्थिक सक्षम होते की प्रत्येक गावातली वस्तू गावात भेटत होता, गावातला पैसा राहत होता, गावामध्ये एक सुबकता होती, एक श्रीमंती होती. आज लयास गेली. आज ग्रामीण भागाचे पोरं नुसतं बसले राहतात, नोकऱ्या नाही, बिझनेस टाकला तर चालत नाही कारण तुमच्यापाशी मार्केटिंग नाही. मग अशा परिस्थितीत 140 कोटी लोकसंख्या या देशाची आहे, त्याच्यात 62% युवा 18 ते 40 वयोगटाच्या युवाला हाताला काम नसेल तर तो देश प्रगती करतो. उद्या नक्षलवाद, आतंकवाद पेक्षाही मोठा वाद या देशात अस्तित्वात येणार, तो हे बेरोजगारवाद. कारण नोकऱ्या संपल्या. पहिले आपल्याकडे एक मिल होती, आपण एका मिलाला एका वर्षाला 300 टन कापड तयार करायचा, एक मिल 3000 मजूर काम करायचे, मिल संपल्या. नवीन टेक्नॉलॉजी आली, 12,000 टन कापड तयार करतो, 150 मजूर लागतात. त्याच्यापेक्षा हाय टेक्नॉलॉजी आली, एक माणूस ऑपरेट करतो आणि लाखो टन कापड तयार करतो. युवकांचं काय? इंजिनियर, ITI यांचं भविष्य काय? की दरवर्षी एका वर्षाला 10.5 लाख इंजिनियर आपण तयार करतो, त्याच्यात 2% इंजिनियर लागत नाही. मग त्या पोरांचा काय दोष? मग या देशाची अर्थव्यवस्था, या देशाची ग्रामीण अर्थव्यवस्था पूर्ण संपलेली आहे. कोणी सुख समाधानी नाहीये. आज लोकांचे कापूस पडलाय, सोयाबीन पडलाय, कोणी घ्यायला तयार नाही, शेती परवडत नाही. मग शेतकऱ्यांनी आणि ग्रामीण भागाच्या युवकांनी काय करायला पाहिजे? कठीण प्रश्न. मग मला सांगा की नोकऱ्या नाही, व्यापार चालत नाही, मग करायचं काय? मग रुरल चेंबर ऑफ कॉमर्स असं प्लॅटफॉर्म आहे मला आत्मविश्वास आहे, आजही एवढे असेल तर उद्या तुम्हाला वेळ नाही राहणार. की महात्मा गांधीचं तत्व होतं, जेव्हा देश स्वतंत्र करत होता तर सूत कातत होते महात्मा गांधी. त्यांचं म्हणणं आहे की आपल्या देशाचा आपल्या सूतही निघाला पाहिजे आणि आंदोलनही झालं पाहिजे. तसंच रुरल चेंबर आपलं संघटनही वाढलं पाहिजे, आपण वैचारिक क्रांती केली पाहिजे, एक औद्योगिक क्रांती केली पाहिजे आणि त्या क्रांतीतून दोन पैसे भेटले पाहिजे. अशा कितीतरी कंपन्या जुळवल्या. कोणी एखादा XYZ business करा, पण दोन पैसे कमवा. की असं नाही वाटलं पाहिजे बा रिकाम टेकड्याचं रुरल चेंबर ऑफ कॉमर्स हे नुसतं येऊन बसतात. एखादा राजकीय लोकांचं एक दारू मटण खाल्ले आणि बस तिथं हे केलं, हा विषय नाही इथे. एक कमी आला तर चालेल, पण त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. दिवसातून 100 रुपये कमावले पाहिजे, 200 रुपये. आता हे मेकॅनिकलचा काम करते, मला अभिमान आहे की तो माणूस रिकामा नाही. ज्यावेळेस ग्रामीण भागाचं मला सांगा की या देशाचं अस्तित्व सांगतो तुम्हाला, फूड प्रोसेसिंग, धान्य प्रोसेसिंग, अमेरिकेला 75% शेतकरी प्रोसेसिंग करतात, युरोपमध्ये 52% करतात, चायनामध्ये 23% करतात, भारतामध्ये फक्त 2.5% लोक प्रोसेसिंग करतात. कुठं आहे तुमचं प्रोसेसिंगचे युनिट ग्रामीण भागाला? मग आपण करायचं काय? रोजगार कसा शोधायचा? आज आंध्र प्रदेशचा विचार केला तर आंध्र प्रदेश सगळ्यात जास्त पोल्ट्री उत्पादन आहे, सगळ्यात जास्त अंड्याचं उत्पादन तिथं होते. हॉर्टिकल्चरमध्ये आंध्र प्रदेश एक नंबर आहे. आज मला सांगा, शोचे आणि क्रोटनचे झाड जे येते ते तुम्ही नाही म्हणत, मी नाही म्हणत, सगळे आंध्र प्रदेशवाले बनवतात आणि विकतात. इच्छे पैसे कमावून आंध्र प्रदेशमध्ये निघते. आज तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर विचार केला, उत्तर प्रदेशची, युपी, बिहारचे पोरं आपल्या महाराष्ट्रात येते आणि परदेशी भैया लस्सीवाल्याचं दुकान, साखर इथलीच घेते, दही इथलंच घेते, बर्फ इथलाच घेते, जागा इथलं घेते आणि खुर्च्या इच्छा घेते आणि ग्राहकही इच्छा घेते आणि पैसे कमावून खिसे भरवून युपी बिहारमध्ये करतो का आपण? काहीच करत नाही. आज गुपचूपवाला परदेशी माणूस आपल्या महाराष्ट्रात येते, गुपचूपचा धंदा टाकते, पैसे कमावते आणि 40 लाखाचं शेत एका गुपचूपवाल्यानं घेतलं. कोणाचं शेत घेतलं? तुमचं शेत. का घेतलं? त्यांनी मेहनत घेतली. वास्तविकता आज इथं वाशिम जिल्ह्यात वाशिम शहराचे दुकान पहा, त्या दुकानात नोकर कोण आहे पहा, आपल्या समाजाचे पोरं आहे नोकर. वास्तविकता रुरल चेंबर ऑफ कॉमर्स अत्यंत महत्वाचा. जगामध्ये ग्रामीण भागात कॉमर्स असायला पाहिजे, ते आपण विचार करा. चेंबर ऑफ कॉमर्स सगळ्या लोकांचे आहे, बलाढ्य लोकांचे आहे, मोठमोठे श्रीमंत लोकांचे आहे. तुमच्यासारख्याला स्थान कवडीचं नाही, तुम्हाला येऊ देत नाही.
आणि रुरल चेंबर ऑफ कॉमर्स असा आहे का ज्या श्रमिक जे मेहनत करते त्याच्यासाठी रुरल चेंबर ऑफ कॉमर्स. आणि रुरल चेंबर ऑफ कॉमर्सचा एक व्याख्या आहे की ग्रामीण समाजाच्या लोकांना रोजगार कसा प्राप्त केला पाहिजे, ग्रामीण समाजाच्या लोकांत उद्योगशीलता कशी आली पाहिजे. तुम्हाला अनंत भाषण येईन, तुम्हाला वर्षभर 3 महिने दारू फुकटात देईन, मटण देईन, पण तुम्हाला रोजगार कोण देणार? मग ग्रामीण भागातलं आपल्याला दाल मिल आपल्याच असल्या पाहिजे, छोटे छोटे जिनिंग सुद्धा असले पाहिजे, पोल्ट्री उत्पादन असले पाहिजे, गोट फार्म असले पाहिजे. भारत हा दूध उत्पादन करणारा एक क्रमांकाचा देश आहे, पण 65% दूध हे बोगस आहे. एकही शासनाला कळलं नाही आजपर्यंत का की 65% दूध बोगस. ते जर बंद केलं 65% दूध तर कितीतरी लोकांना रोजगार प्राप्त होतो, कितीतरी लोकांना नवीन संधी येऊ शकते दूध व्यवसायामध्ये. आज वाशिममध्ये स्वीट मार्ट असेल, राजस्थान पुरोहितचे आहे, तुमचे नाही. 135 प्रकार दुधाचे त्या लोकांना माहीत आहे, आपल्याला नाही. आपल्याला मेहनत करण्याची आहे, आपण ताकदवर आहे, थंडीमध्ये काम करण्याची क्षमता आहे, उन्हामध्ये काम करण्याची क्षमता आहे, पावसाळ्यात काम करण्याची क्षमता आहे, फक्त मेंदू बदलावायचा आहे हो. आणि ज्यावेळेस तुम्ही संघटन केलं, एक तालुका संघटन असेल, लोकांना समजावून सांगा, जिल्हा संघटन असेल, दर 15 दिवसांनी मीटिंग घ्या. पण व्यवसाय काय केलं पाहिजे, आपण पैसे कसे कमाव केलं पाहिजे याचं चिंतन केलं पाहिजे. आणि तुम्हाला एक लक्षात घ्या, आयुष्यातला एक एक दिवस, एक एक मिनिट, एक एक वर्ष तुमचं बर्बाद होऊन राहिलं. तुम्ही वयानं लहान होता, वयाने मोठे नाही होत तुम्ही. तुम्ही जर 40 वर्षाचे 40 गेले, 50 असेल 50 गेले, 60 असेल 60 गेले, 30 असेल 30 गेले, की वय वाढून राहिलं बा, आपलं वय कमी होऊन राहिलं. आणि ग्रामीण भागाची परिस्थिती जर पाहिली ना, 2000 लक्षात घ्या, 2050 मध्ये ग्रामीण भाग फक्त 25% शिल्लक आहे आणि शहर भाग हा 75% होईल. आज शेतीला मजूर सापडत नाही, आपण शेतकरी बोंबलतो, कारण आज लोकांची मानसिकता काम करण्याची राहिली नाही. एक लक्षात घ्या, आपल्याला काम करावंच लागेल, शेतीचं आपलं नियोजन करावंच लागते, कारण आपल्या ग्रामीण भागाचा मुख्य व्यवसाय शेती आहे, पण त्याला जोडधंदे असल्याशिवाय प्रगती करू शकत नाही, शासन नोकरी देऊ शकत नाही. आणि कोणी कितीही सांगितलं नोकऱ्या देऊन, हे डोक्यातून काढा. पोरांना सांगा की बाबांनो नोकऱ्या लागत नाही, आता आपल्याला व्यवसाय काही केला पाहिजे. मला एका एक समाजाचं कौतुक वाटते, मुस्लिम समाजाचं. लोक टीका करत असत, की आज शेतकऱ्याचं फळं विकण्याचं काम ते करतात, भाजीपाला विकण्याचं काम ते करतात, आपण नाही करत, आपण टीका करतो. आज मला सांगा, कावड यात्रा 2-2 महिने कावड यात्रामध्ये आपण कमावतो. जो लावतो कावड यात्रा तो 2 महिने कमावतो. 30 वर्ष जरी कावड यात्रा केली तर आपण 60 महिने नुसतं कावड यात्रा चालण्यात गमावतो. गणपती बसवतो, गणपतीमध्ये 1 महिना कमवतो. मला या विषयावर टीका करण्याचा अधिकार नाही की तुमचं आयुष्य असते किती आणि तुमचं नियोजन किती असते आणि पैसा कसा कमवायचा. की एक एक व्यापारी आपल्याला ग्रामीण भागाच्या छोट्या मोठ्या व्यावसायिकाचं व्यापाराचं हे संघटना एक ताकद आहे. उद्या हे तुमची आज तुम्ही एवढे लोक जरी बसले असेल तर ही ताकद आहे. तुम्ही एका विचारावर प्रेरित होत आलेले आहे. अशी ताकद वाढल्यानंतर उद्या आपण आपला माल कसा विकला पाहिजे, कसा विकला पाहिजे, निर्णय कसा घेतला पाहिजे, हा तुम्ही त्या दिवसाचे मालक होता. आज जर मला सांगत असेल, आज तुम्ही या गोष्टीचा जर विचार केला, एक गोष्ट सांगतो, मिरची उत्पादन मौदा तालुका आज सगळ्यात जास्त मिरचीचं उत्पादन होतं नागपूर जिल्ह्यामध्ये. असं करत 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 ठेक्यानं शेत्या दिल्या, मुबलक पाणी, सगळे आंध्रीय लोक. आज तुम्ही जर पाहिलं तर एक वेळा आंध्रीय आमदार सुद्धा झालं आणि घरोच्या घरे शेत्या विकल्या आपल्या लोकांना, आंध्रीय लोकांना. ही काय परिस्थिती आहे तुमची, ही काय वेळ आहे, हा काय काळ आहे. जो महाराष्ट्र देशाला दिशा देण्याचं काम ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा हिंदी स्वराज्य स्थापन केलं त्यावेळेस विचार केला का त्यांनी पैसा आणला पाहिजे, बलशाली असलं पाहिजे आणि इथल्या लोकांना आपण हा विषय पटवून दिला पाहिजे. आणि त्याच्यात जाती धर्माचे पंथाचे सगळे लोक होते. आज तुम्हाला सांगतो, प्रेम हनवते नावाने पुस्तक काढलं, 90 मुस्लिम शिलेदार होते, तिथं जात भेद नव्हती. मराठा बटालियन स्थापन केलं, सगळे जाती धर्माचे लोक त्याच्यात होते, त्याच्यापासून एक जात निर्माण झाली. प्रश्न कसं होतो, ते विजन होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव गाजवा आणि तसंच आपल्याला कार्य करायचं आहे. तुम्ही कोण्या पक्षाचं काम करता मला त्याच्याशी घेणं देणं नाहीये, तुम्ही पैसे काय कमावता याच्याशी मला घेणं देणं. आणि मला दाखवा एक तरी सरपंच प्लेन न फिरताना दाखवा, एक तरी ग्रामपंचायतचा सदस्य तुमच्या फोर व्हीलर गाडी मारताना फिरता, तर तुम्ही राजकारणाने बरबाद झाले, गावच्या गाव संपले, कुटुंब संपले, आउटपुट काही नाही. गावामध्ये दोन गट असते, 5 वर्षांनी आपसात सतत भांडत राहते आणि 5 वर्षामध्ये भांडण्याशिवाय व्यतिरिक्त दुसरं काम नाही. प्रश्न कसा आहे की ग्रामीण भागामध्ये आज जर तुम्ही विचार केला, चायनाचा विचार केला, आज दिवाळी आपली आणि चायना पैसे कमवून राहिला. लक्ष्मी सुद्धा ही चायनाची आहे, अगत दिवस सुद्धा चायनाची आहे.
आज 30,000 महिला आल्या, उद्या मिठाई या सगळ्या राजस्थानची मिठाई, गुजरातची मिठाई, पश्चिम बंगालची आणि सगळ्या मिठाई मेड इन चायनाच्या मिठाई येऊन आहे. मग आपण करतो काय? आपण काहीच करत नाही. आपण फक्त राजकारणाच्या चर्चा व्यतिरिक्त काही करत नाही आणि आपण संपलेलो आहोत. आज ग्रामीण भागात संपला, कोणाकडे काही पैसे नाही. आणि रुरल चेंबर ऑफ कॉमर्सची गावागावात ताकद, शहरा शहरात ताकद, तालुक्या शहरात ताकद वाढवणे ही काळाची गरज आहे. आणि दर 15 दिवसांनी आपण या गोष्टीवर चर्चा असली पाहिजे. लोक चार लोक टीकाही करत, कारण ती आपल्याला सवय असते का हे असं असं काही नाही. स्वतःचा शिल्पकार स्वतः दोन पैसे कमवण्यासाठी मेहनत पाहिजे. आणि मला एक सांगायचा विषय एक लक्षात घ्या, काही कुठं भांडू नका, काही नसते, कोणी नसते. राजकारण मोठे राजकारणी कोण कुठेही बसतात, पण जनसामान्य लोकांना त्याची हाल अपेष्टा सहन करावं लागतं. आणि त्याच्यासाठी एक मित्रांनो आपल्याला सांगतो मी तुम्हाला, तालुक्याची कार्यकारिणी चांगली करा, तालुका शहरची कार्यकारिणी चांगली करा, जिल्ह्याची कार्यकारिणी चांगला समजावून सांगा. आणि समजावून सांगितल्यानंतर रुरल चेंबर ऑफ कॉमर्सचे उद्दिष्ट काय? आज मला सांगा, एक्सपोर्ट इम्पोर्ट करायचं आहे माल, सांगा एक्सपोर्ट इम्पोर्टचं लायसन्स कुठून भेटते माहित आहे? शेअर्स मार्केट कसं आहे, त्याचं दर्शनी मूल्य किती असं माहित नाही. हे आपल्याला शिकवलं नाही. आपल्याला जे एज्युकेशन शिकवलं त्या एज्युकेशन पासून कवडीचाही फायदा नाही. या देशाचं शिक्षण हे टोटली बोगस शिक्षण आहे, त्याच्यापासून पिढी घडत नाही. काय अर्थ आहे या शिक्षण? या देशाला बहुकौशल्य आधारित शिक्षण प्रणाली पाहिजे की त्या शिक्षणापासून त्या पोराला चार पैसे कमवायची कला अवगत असली पाहिजे. आज मला जर पाहिलं तर आज प्रत्येक गोष्ट जर पाहिलं की बाहेरच्या राज्यातून लोक येऊन इथं डेव्हलप होऊन राहिले, त्याला दोष देऊन अर्थ नाही. त्यांनी तुम्हाला शिकवलं, लस्सी खपते महाराष्ट्रात, गुपचूप महाराष्ट्रात खपते, पण आपण त्याचा अर्थ होत नाही. हे दुर्दैव आहे आपलं, आपण समजून घेत नाही. दिवसातून आपला एक दिवस कोण्या गोष्टीत गमावतो हे आपल्याला माहित. आणि मित्रांनो एक लक्षात ठेवा की आपण आपल्या मिरच्या जरी पिकवत असेल तर रामदेव मसालेवाला मिरचीचं तिकट तुम्हाला तुमचं वापस करते. आज मला सांगा की प्रत्येक गोष्ट जर आपल्याला तयार करायची आहे, दूध उत्पादन आहे, आता मला सांगा मेळघाटचं एक उदाहरण सांगा. मेळघाटमध्ये एकही आत्महत्या दिसत नाही. सगळा गवळी समाज दूध काढते आणि खवा बनवते आणि नांदुरा मार्केटला. त्याच्या बायावर सोनं बिनं दनदन आहे. काय त्यावेळेस जुन्या पद्धती होत्या आपल्या इथं. आपल्या एखादं लग्न जर झालं त्यावेळेस त्याला बकऱ्या देत होता, गरीब होता तर त्याच्यापेक्षा चांगलं होतं तर म्हशी देत होत्या, गाई देत होत्या, कोंबड्या देत होत्या. हे भेटवस्तू देण्याची प्रथा होती आपल्या देशामध्ये. आता तसं नाही, कलर टीव्ही पाहिजे, फ्रीज, त्याला अर्थ नाही. मग आपल्याला या वाशिम जिल्ह्याचं एक औद्योगिक ग्रामीण भागाचं स्ट्रक्चर उभं करायचं. मग कसं करा? मग आता हे करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? उद्या आपल्याला ट्रेनिंग ठेवायचं काम पडत, उद्या प्रशिक्षण ठेवण्याचं काम पडत की आपण कसे वर्कशॉप घेतले पाहिजे, काय केलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून एक माध्यम असलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्याला दररोज चार पैसे कसं, आता ऑर्गॅनिक आहे, उद्याचा काळ ऑर्गॅनिक हा फार मोठा काळ येणार आहे की 6 महिलाच्या मागे एक कॅन्सर आहे, 10 पुरुषाच्या मागे एक कॅन्सर आहे. पंजाब टू मुंबई हे कॅन्सर एक्सप्रेस आहे. प्रश्न कसा की उद्या ऑर्गॅनिकचं मार्केट एक चांगलं मार्केट लयास येण्यासाठी ऑर्गॅनिकचं छोटं छोटं सुरुवात करा, त्याच्यातून आपलं प्रॉडक्ट कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, त्याचं टेक्निक शिकलं पाहिजे आणि हे सहज करू शकता, ब्रँडिंग करू शकतो. आणि एखादं समजा आपण या तालुक्यात समजा काही लोकांनी असं छोटं छोटं एखादं प्रॉडक्ट तयार केलं, आपलं रुरल चेंबर ऑफ कॉमर्सचं तुम्ही नाव लावा त्याला, अंडरटेकिंग विका ना. आणि ग्रामीण भागात एक मित्र सांगतो का पहिले चेन तोडा, तुम्ही पहिले उद्योगाची चेन तयार करा. तुम्हाला जर किशमिश पाहिजे असेल तर 100 रुपये किलो तुम्हाला डायरेक्ट देतो, मध्यस्थी कोण नाही. तुम्हाला सुपारी पाहिजे असेल डायरेक्ट देतो, हापूस आंबा पाहिजे असेल डायरेक्ट भेटते, तिथं आणा डायरेक्ट विका. किशमिश असेल विका, काजू विका, सुपारी विका. आणि ग्रामीण भागात छोटं छोटं काय पाहिजे असेल, प्रत्येक गोष्ट असेल, कुल्फी असेल, कुल्फीचा धंदा आजूबाजूच्या गावात टाकला पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, ज्या अर्थी या देशाची 140 कोटी लोकसंख्या आहे, हे तुमचे ग्राहक आहे. डोक्यात पहिले सांगा का या देशाचे ग्राहक आहेत. जसं चायनाला माहित आहे, अमेरिकाला, भारतामध्ये 140 कोटी लोकसंख्या हे ग्राहक आहे. या भारताच्या लोकांना काय पाहिजे, कसं पाहिजे ते अभ्यास करतील, पैसे ते कमावतील. आपण काहीच नाही, राजकारणाच्याच गोष्टी असतात. आणि गावच्या गाव एक सांगतो, गावच्या गाव संपले, गाव पण राहिलं नाही, गावामध्ये भांडणं आहे, भाऊबंदकीमध्ये भांडण आहे, हे सगळं संपायला लागलं. आणि पहिलेचा जो ग्रामीण होता, आनंद होता, तो पुरा संपला. आणि आज युवा पिढी कोण्या मार्गाकडे चालले हे तुम्हाला माहीत. आपण जास्त बोलू नये याच्यावर. आणि आपण भारतीय आहे, भारतातला प्रत्येक नागरिक हा चांगला जगला पाहिजे, ग्रामीण भागातला प्रत्येक नागरिक जगला. जात पंथ धर्म पाडू नका. कोणी नसते, एखाद्या जर शेजारचा माणूस असेल तर आपल्याला त्यालाच मदत पाहिजे असते. हे लक्षात पण बिझनेस जर करायचा असेल, चांगल्या गोष्टी जर करायचं असेल, हे आपण सगळं एक कुटुंब म्हणून काम करा. एखाद्याला वस्तू विकतात तर हे नाही विचारत का रे तू कोण्या जातीचा आहे.